मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत मिरज सिव्हिल रुग्णालयात रुग्णांच्या सेवेसाठी दररोज सात रंगाचे बेडशीट. मिरज शासकीय आणि वैद्यकीय रुग्णालय हे मिरजेच्या नावलौकिकास साजेशी अशी आरोग्य पंढरीत पुन्हा मोठी कामगिरी केली आहे. रुग्णसेवा हीच मानवता ही व ईश्वरसेवा मानून कार्य करत असताना रुग्णांच्या उपचारासोबत शासकीय रुग्णालयात स्वच्छतेची मोठी जबाबदारी पार पडत आहे. मिरज शासकीय रुग्णालयात मिशन इंद्रधनुष्य अंमलात आणला आहे, ज्यामध्ये इंद्रधनुष्यातील सात रंगाप्रमाणे रुग्णांच्या सेवेसाठी सोमवार ते रविवार या सातही दिवशी वेगवेगळ्या सात रंगाचे दररोज बेडशीट बदलण्यात येत आहेत. कोरोना काळात रुग्णालयाने केलेली कामगिरी तसेच अद्ययावत झालेली operation theatre, MRI machine, CT scan machine, X-ray machine सह अद्ययावत मशिनरीसह परिपूर्ण झालेले मिरज शासकीय रुग्णालय आणि महाविद्यालय पूर्ण पंचक्रोशीतील सर्वात जास्त रुग्णांवर उपचार करणारे रुग्णालय ठरले आहे. या रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, डॉक्टर प्रियंका राठी यांच्या नेतृत्वाखाली रुग्णांच्या सेवेसाठी नवनवीन सुविधा देण्यात येत आहेत. बहुधा राज्यातील पहिल्याच एका शासकीय वैद्यकीय रुग्णालयात अशा प्रकारची सुविधा रुग्णांसाठी उपलब्ध केली जात आहे. अनेक रुग्णांच्या नातेवाईकांकडून रुग्णांसाठी नवीन बेडशीटची मागणी होत होती. यासाठी शासकीय रुग्णालयाने दररोज नवीन व एक अशी बेडशीट रुग्णांना उपलब्ध करून दिलेली आहे. सध्या मिरज शासकीय रुग्णालयात 350 बेडच्या सुविधेवर हॉस्पिटल चालत असते. शिवाय OPD ही 1000च्या वर रुग्णांवर चालते. या उपक्रमाने मात्र इन्फेक्शन रेशोसुद्धा खाली येईल. शिवाय हा उपक्रम या रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना आणि रुग्णांच्या नातेवाईकांना नक्कीच आवडेल, असा विश्वास रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी व्यक्त केला.
माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री, माननीय सचिव, माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण विभाग, डायरेक्टर, जॉईंट डायरेक्टर, अधिष्ठाता डॉक्टर गुरव सर हे नेहमीच मार्गदर्शन करत असतात की येणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना योग्य त्या सुविधा तसेच अत्याधुनिक उपचार हे व्हायला पाहिजेत, जेणेकरून येणाऱ्या सर्व रुग्णांना इथे सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतील. याचाच आदर्श घेऊन आम्ही एक नवीन मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपक्रम करायचं ठरवलं, कारण बऱ्याच वेळा येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांची आमच्याकडे मागणी असायची की बेडशीट नवीन पाहिजेत, प्रत्येक येणाऱ्या पेशंटला बेडशीट बदलली पाहिजे. मग मिशन इंद्रधनुष्य हा जो उपक्रम आहे की रेनबो कलरच्या 7 कलर जे असतात त्याचा आधार घेऊन आम्ही मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे पण बेड आहेत, जवळजवळ 350 जे खाट आहेत, तर त्या खाटांना रोज एक कलर, एक आज जर हिरवा कलरच्या बेडशीट वापरल्या तर ते 7व्या दिवशी वापरले जातील. त्यामुळे रोज एक कलरची बेडशीट प्रत्येक बेडला त्या दिवशी घातली जाईल, जेणेकरून रोज बेडशीट चेंज होतील, तसेच इन्फेक्शन रेट कमी होईल व येणाऱ्या सर्व नागरिकांना सुविधा अजून चांगल्या प्रकारे देता येतील. आज आपण उपलब्ध केलेल्या इतर सुविधांमुळे OPDची संख्या 1000पेक्षा जास्त झालेली आहे. IPDमध्ये एवढे रुग्ण आहेत की ICUमध्ये ठेवायला जागा आपल्याला पुरत नाही. अजून आपण ICUची संख्या राज्य शासनामार्फत वाढवत आहोत. तसेच इतरही सुविधा MRI CT सारख्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे अजूनही सुविधा मिरज, सांगली तसेच इतर येणाऱ्या पेशंटसाठी आपण उपलब्ध करून देऊ व हा जो मिरज सिव्हिल हॉस्पिटलने जो स्तुत्य कार्यक्रम दिला आहे त्याबद्दल सर्व नागरिकांकडून अपेक्षा आहे की त्यांना उपक्रम आवडेल. धन्यवाद.